रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका स्थानिकांच्या प्रश्नावर शिवसेना आक्रमक आर सी एफ प्रशासनाचा आडमुठेपणा आमदार महेंद्र दळवी यांच्या नेतृत्वाखाली प्रकल्पग्रस्तांचे आंदोलन आर सी एफ कंपनीने आमच्या सहनशीलतेचा अंत पाहू नये अन्यथा उग्र आंदोलन आमदार महेंद्र दळवी यांचा इशारा स्थानिक प्रकल्पग्रस्त आणि बेरोजगारांच्या न्याय मागण्यांकडे आर सी एफ प्रशासनानं सातत्याने दुर्लक्ष केल्याचा आरोप होत आहे अनेक बैठका आणि चर्चेनंतरही प्रशासनाने कोणताही ठोस निर्णय घेतलेला नाही असा गंभीर आरोप आमदार महेंद्र दळवी यांनी केला आहे प्रशासनाच्या या अडमुठेपणाविरोधात अखेर प्रकल्पग्रस्त रस्त्यावर उतरले असून आमदार दळवी यांच्या नेतृत्वाखाली एकशे एक्केचाळीस प्रकल्पग्रस्त आज आंदोलन करत आहेत या आंदोलनामुळे मांडवा ते अलिबाग मार्गावर वाहतूक विस्कळीत झाली असून रस्त्यावर चक्का जाम झाला असून वाहनाच्या चार ते पाच किलोमीटर लांबच लांब रांगा लागल्या आहेत जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही तर आर सी एफ प्रशासनाने आमच्या सहनशीलतेचा अंत पाहू नये अन्यथा आंदोलन अधिक उग्र करू असा इशारा शिवसेनेने दिला <rond> <expressed untoSean> <Oliver> जे काही आपली प्राथमिक प्राण्ता प्राणक्त आहे त्याच्यापासून त्यांनी लवकर सोडला पाहिजे त्यासाठी आपण पाठपुरास करत आहोत सगळे आपले जिल्हा प्रशासन आमदार साहेब आपण सगळे आपल्या सगळ्या आणि uh, प्रत्येक प्रश्नाच्या आपण सोबतच आहे आपण तसे आपण प्रयत्न करूया सर आजच्या आंदोलनाची पूर्ण आम्ही तयार करतो रिपोर्ट पूर्ण आणि ह्या रिपोर्ट तयार करून आम्ही दोघांनाही पाठवून देऊ स्टेट गव्हर्नमेंटला पाठवूया केंद्रालाही पाठवून देऊया त्याच्यामुळे आपण आपलं जे आंदोलन आहे सर मग आमची विनंती आहे की आपण आणि मी आपल्याला आपला खूप आभार आपण अतिशय शांततेनं आणि ते चांगल्या पद्धतीने करतायत कुठे कुठला काही अनुचित किंवा अनुवांशिक पदार्थ नाही झाला

ज्याचे कामकाज बंद नाही झालं पाहिजे राष्ट्राचं कुठे नुकसान झालं नाही पाहिजे राष्ट्रीय संपत्तीचं नुकसान झालं नाही पाहिजे अशा पद्धतीनेच आपण आपल्या इथे मागलं पाहिजे सर्वांनी मला अशी विनंती की सर आजच्या आम्ही पूर्ण दखल घेतो अगदी आम्ही आपल्या तीव्र भावना आहेत ज्याचा आम्ही पूर्ण शासनाला पाठवू आपण ज्ञान अधिकार घ्या तर आमच्या बोलिंग करा आमचं जे आंदोलन आहे ज्ञानिक आहे आम्ही लिगली तुमच्याकडे लोकांनी बोलत केलेलं आहे लोकांच्या आम्हाला नक्की आहे पण किती वाटत वाटवा

तेव्हा आम्ही मुख्यमंत्र्यांच्या आदेशाप्रमाणे त्याला मान्यता दिली त्यावेळेस जर आम्हाला आश्वासित केलं होतं की कुठल्याही परिस्थितीमध्ये येणाऱ्या विस्तार प्रकल्पामध्ये या प्रकल्पाचा नोकरी दिली जाईल प्रकल्प चालू होऊन सहा महिने झालेत विस्तारीकरणाचा पण आरशेफ त्याच्यामध्ये कुठलेही मार्ग काढण्यास म तयार नाही आहे आणि म्हणून अनेक वेळा निवेदना माध्यमातून आम्ही त्यांना सूचित केलं की बाबा शिवडी नाही असेल तर आम्हाला असं लढा लढा जाईल महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणीस साहेब यांनी केंद्रीय मंत्री जे पी देखील पत्र दिलं त्यांनी त्याच्यामध्ये सूचित केलं सांगितलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये विस्तारीकरणाचं काम सुरू होते हे बाधित जे आता प्रकल्पग्रस्त आहेत त्यांना आय इट टीच नोकरीमध्ये सामावून घ्यायला पाहिजे मी स्वतः दिल्लीत जाऊन जे पी नड्डाना तुम्हाला भेटलो त्यांना ते माझी कैफियत किंवा जे म्हणणं आहे ते सांगितलं खरं तर हा लढा अनेक नेत्यांनी अनेक पक्ष पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी हाताळण्याचा प्रयत्न केला काही काही वेळेला यश आलं काही आले नाही आहे पण आरशेफ जे म्हणणं आहे की तीनशे मूळ प्रकल्पग्रस्त आहेत पण आरशेएफनी देताना सहाशे सतरा लोकांना नोकऱ्या दिल्या आहेत पूर्वज फक्त एकशे आहेत त्या नोकऱ्यांना नोकरी देणं हे बंधनकारक आहे असं साधं लॉजिक आहे आर जे कोर्टाचं कारण सांगतं ज्या सुप्रीम कोर्टामध्ये गेले त्याच्याशी आमचा कुठलाही भूमिपुत्राने संबंध नाही आहे तो थेट जिल्हाधिकाऱ्यांशी आहे त्यांनी नवीन दाखले देऊ नये हा त्याचा मागचा उद्देश आहे तो जिल्हाधिकारी निर्णय घेतील पण जे दाखले व्हेरीफाईड आहेत त्यांना विस्तारीकरणामध्ये आम्हाला सामावून घेतलं पाहिजे हे साधी आमची सोपी मागणी आहे आणि म्हणून आर ऐकत नसेल तर ही लढाई आमची जारी राहील आज आम्ही रस्त्यावरचं आंदोलन पुकारले दोन दिवस आमचं साखळी उपोषण या ठिकाणी प्रकल्पाच्या माध्यमातून पण सतरा तारखेला अलिबागमध्ये येणाऱ्या सगळ्याच लोकांना आम्ही बंदी करणार आहोत जेणेकरून लक्ष लक, सरकार केंद्र सरकारचं लक्ष याच्यावरून हो होऊन खऱ्याने आमच्या भूमिपुत्रांना न्याय मिळेल ही मागची त्याची भूमिका सर आपण स्थानिक शिक्षकांनी कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये या संदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या बैठकीत देखील आपल्याला आवाहन केलेलं आहे आणि आपण या ठिकाणी भाषणामध्ये सांगितलंय की आर सी एफच्या अधिकाऱ्यांच्या घराला कुलूप लावणार हा वाद अधिक चिघळण्याची शक्यता होऊ शकते काय कसं बघता आपण लोकप्रतिनिधी आहोत आणि ते म्हणाले केंद्राचा प्रकल्प आहे पोलीस अधीक्षण अधीक्षकांनी जे म्हणणं केलं त्या म्हणण्याशी आम्ही समज आहोत हा केंद्रीय ही मालमत्ता आहे याचा नक्की आम्ही आदर करतो कारण मी देखील आरसीएफमध्ये अकरा वर्ष जॉब केला आहे गेले छत्तीस वर्ष सक्रिय राजकारणामध्ये आहे अनेक आंदोलन या गेटवरती मी केलेली आहेत त्याच्यामध्ये त्या सगळ्या कायद्याचा अभ्यास करून आम्ही नक्की त्याच्यामध्ये सहकार्य करू परंतु आर सी अशा मॅनेजमधा पद्धती जर ह्या असेल तर त्यांनी त्याचा विचार करावा आज त्यांनी बोलून देखील ते आरशेबाईन आलं नसेल तर त्यांनी पहिला त्यांचा विचार करावा की लोकप्रतिनिधी आणि अधिकारी यांच्यासमोर आरशेबाई येत नसेल तर ते कोणाचा अवमान करतात हे त्यांनी पहिलं अवलोकन करावं आम्हाला पूर्ण खात्री आहे की या सगळ्या संदर्भात पोलीस अधिकारी असतील जिल्हाधिकारी असतील हे सगळे आम्हाला सहकार्य करतील आणि आमच्या आंदोलन पा पाठीमध्ये येतील असं म्हणणं आंदोलन कधीपर्यंत सुरू नाही ह्याचा काय अंत नाही आहे हे आंदोलन जोपर्यंत निर्णय मिळत नाही तोपर्यंत काय चालू राहा आज फक्त आम्ही दिशादर्शक म्हणून राज्य सरकारने केंद्रात सूचित केलं आहे की आम्ही रस्त्यावरची हो लढाई लढण्यासाठी सज्ज आहोत आणि तो आजचा दिवस आहे पण दोन दिवस आम्ही साखळी उपोषण प्रकल्प करणार आहोत पण सतरा तारखेचा दिवस हा खऱ्या अर्थाने सगळ्यात महत्त्वाचा दिवस आहे की जेणेकरून सगळे नाके आम्ही बंद करून येणारे सगळे जे काही पर्यटन असतील किंवा येणारे लोक असतील त्यामुळे आम्ही मज्जाव करणार कारण त्याची तीव्रता जास्त असेल कोणाचं नुकसान होऊ नये या दृष्टिकोनात आम्ही तो प्रयत्न करणार आहोत आणि म्हणून पोलीस अध्यक्षांना पण आमचं आव्हान आहे की आपण या सगळ्या गोष्टीचा परिपूर्ण अभ्यास करावा त्या फाईलचा अभ्यास त्या निवेदा अभ्यास करावा आणि त्याप्रमाणे जे तुम्हाला कायदेला असून अधिकार दिला आहे त्या अधिकाराचा वापर जरूर करावा पण आम्ही कायदेशीर लढाई लढतो आम्ही कुठेही चुकलो नाही आम्ही सगळ्या निवेदन जो केले आहेत तो, के तो आमचा अधिकार ज्यांनी दिला त्या अधिकाराचा वापर लोकप्रतिनिधी मिळून करण्यासाठी मी आज रस्त्यावर उभारून सज्जीएफ्रंदोलन सुरू केलेलं आहे भूमिपुत्राने स्थानिकांच्या प्रश्नावर हे आंदोलन आहे सत्यत देखील आपण हा काय कसं बघता या आंदोलना चाळीस वर्षापूर्वीचा आरशी प्रकल्पग्रस्तांचा आंदोलन आहे आणि या प्रकल्पग्रस्तामध्ये एकशे एक्केचाळीस पी ए पी आहेत आणि त्यासाठी अनेक पक्षांनी अनेक तिथे समाजाच्या लोकांनी ह्या प्रकल्पग्रस्तांसाठी आंदोलन केले होते अनेक प्रकारचे तिथे धरणे आंदोलन झाले होते परंतु शेवट हा शेवटचा हा आंदोलनाचा लढा आहे मग आमदार महेंद्र शेठ दलवी यांच्या मार्गदर्शनाखाली यांच्या नेतृत्वाखाली हा आरक्षेपच्या विरोधात जो आंदोलन सुरू केलेला आहे तो आंदोलन आणखी तीव्र पद्धतीने कसा होईल यासाठी सर्व जिल्ह्यातील शिवसैनिक आणि आज जो आंदोलनाला सुरुवात झाली आहे त्याच्या आंदोलनाची प्रक्रिया आणखी आणखी वाढत जाणार आहे आणि ह्या आर विरोधात पूर्णपणे आंदोलन केले जातील कारण आज जिल्हाधिकारी मा मोदयांनी जी कलेक्टर ऑफिसमध्ये जी बैठक बोलवली होती त्या बैठकीला पोलीस प्रशासनसुद्धा हजर होता परंतु आर सी एफचा मॅनेजमेंट कुठेही त्या बैठकीला आली नाही आणि आर सी एफची मॅनेजमेंट जर त्या बैठकीला आला आली असती तर कुठेतरी तोडगा निघाला असता आणि तोडगा निघाला असता त्यामुळे आंदोलन करना आली मागणी आमची एकच आहे की एक ज्या वेळेस आमच्या प्रकल्पग्रस्त म्हणून आमच्या जमीन आहे आरसेफ कंपनीला गेल्या त्याच्या बदल्यात आमच्या लोकांना भूमिपुत्रांना सर्टिफिकेट दिली दिली अशासाठी की तुम्हाला या कंपनीमध्ये प्रकल्पग्रस्त म्हणून समाविष्ट करून घेऊ पण त्याप्रमाणे थोडी थोडकी घेतली बाकीची शिल्लक जी राहिलीत आणि जी शिल्लक राहिलीत त्यांच्यासाठी हे आंदोलन आहे आतापर्यंतच्या प्रवासामध्ये सा जवळजवळ चाळी चाळीस वर्ष हे आमचे भूमिपुत्र न्यायप्रविष्ट आहेत की प्रतीक्षेत आहेत की आमची मुलं ही लागली पाहिजे कारण आम्हाला शासनाकडून सर्टिफिकेट दिलेले आहेत त्यावेळेस त्या ज्यावेळेस आमच्या जमिना गेल्या आणि त्याच्या बदल्यात आम्हाला ही सर्टिफिकेट दिलीत आणि आमचा तो अधिकार आहे कारण आज प्रकल्प उभा आहे केंद्र सरकारचा हा आमच्या जमिनांवर आहे आमच्या पूर्वजांच्या जमीन आहेत आणि त्या जमिनांवर हा प्रकल्प आहे या आंदोलनानंतर बेरोजगारीच्या समस्यावर मात होईल का अनेक तरुणांना संधी मिळेल का आणि भविष्याच्या काळामध्ये बेरोजगारांना नोकरी देण्याच्या संदर्भात शिवसेनेची भूमिका काय असते पहिला प्रश्न असा आहे की ज्या लोकांची जमीन गेली त्यांचा हा प्रश्न आहे बेरोजगारी आता तसं बघायला गेलं तर आमच्या थळमध्ये जेवढी जा जमीन गेली त्या लोकांना आम्हाला ह्या त्यांनी नोकऱ्या ह्या दिल्याच पाहिजे कारण ते बंधनकारक आहे त्याच्यासाठी हा झगडा आहे आणि शिवसेनेची भूमिका विचाराल तर आमदार साहेब ज्यावेळेस जिल्हा प्रमुख होते आणि त्याच्या अगोदरचा जर तुम्ही आमचा प्रवास बघितलात तर हा आम्ही प्रामुख्याने प्रयत्न करतो की माझ्या म मा ह्याच्यामध्ये म्हणजे मतदान आमचं जे कार्यक्षेत्र आहे त्याच्यामध्ये बेरोजगार हा राहिला नाही पाहिजे आज प तीन दिवसापूर्वी आम्ही भव्य असा रोजगार मेळावा घेतला कोयनाडला तिथेसुद्धा डायरेक्ट आम्ही त्या ठिकाणी म्हणजे हे करून कंपन्यांना ब बोलून त्यात बेरोजगार तरुणांना रोजगाराची संधी आम्ही मिळून दिलेली आहे जर आण करू कारण जमीन आमच्या बापाची आहे त्याच्यामुळे त्याच्यासाठी काही परिणाम होतील किंवा काय होईल ह्याचा आम्ही न विचार करता प्रत्येक टोकाचा निर्णय घेऊन आम्ही कारण निर्णय घेणार आणि आम्ही लढा देणार कारण आमच्या अधिकाराचा आहे आमच्या हक्काचा आहे अन्यथा आमच्या जमिना परत द्या